काय मित्रांनो, झाली का भीमजयंतीची तयारी? इकडे बघा, आमची जयंतीची तयारी चालू झालेली आहे.
चालू झाले आता.
इकडे हा दीक्षाभूमीचा जो स्तूप आहे त्याचं डेकोरेशन आम्ही आमच्या बिल्डिंगला करणार आहोत.
खाली
इकडे आहे रतन साहेब आणि इकडे आहे रुपेश साहेब आणि एक साथीदार आमचा गेलाय खाली.
खाली आलं बरोबर.
तर चला आम्ही जरा काम करून घेतो, तुम्ही बघा आम्ही काय करणार आहे ते. चला इकडे आता पुठ्ठ्याला टेप मारून झाली आपली.
अरे कटिंग केलेला आहे बा.
हा जो स्तूप आहे आता बघताय तुम्ही, त्याला आता कटिंग करायचं आहे.
इथं कापलाय रे.
काळी पट्टी आहे ना, काळी कट टू कट घेतले.
रुपेश. हे बघ. कट टू कट घेतले ही वाली, ब्लॅक वाली.
ह्या 10-12 वर्षामध्ये फर्स्ट टाइम मला माझ्या गावची आठवण येते, गारखेडा मालखेड्याची आठवण येते. ज्यावेळेस 14 एप्रिल यायची त्यावेळेस आमचा अशीच धावपळ असायची, बॅनर लावते कोणी, पताके लावते कोणी, काय लावते. तशी आता आमची धावपळ चालू आहे. काम करायला आम्ही दोघे तिघेच आहे. निशांत आले, तिकडे निशांतचे मित्र. काय काम आहे? हे पुठ्ठ्याचं गोडाऊन आहे, जेवढे पाहिजे तेवढे पुठ्ठे मिळतात इकडे. 3 किलो है भाई, भाई वही तो बोला यार, उठाया मैं तो मालूम पड़ा.
3 किलो है यार, कहे का 4 किलो जबरदस्ती बताओ, 3 किलो है ना। 3 किलो 4 किलो 4 किलो चिल्लाता है। ये गलती का हो गई, ऐसा थोड़ी ना होता है, ऐसा तुम बार।
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. मी Bharat Jogdande. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं तर मुंबईचा हा आरामाचा दिवस असतो. 90% लोकांची थिंकिंग आहे की हप्ताभर काम केलं आहे आम्ही, आता एक दिवस भेटतोय यार आम्हाला आराम करायचा, तो आराम करू तर द्या. मग त्यांची अशी थिंकिंग आहे की नाही आज रविवार आहे म्हणजे दिवसभर आराम केला पाहिजे. कोणाची सकाळी 11 वाजता होते, कोणाची सकाळी 12 वाजता होते, कोणाची सकाळ ही संध्याकाळी होते. संध्याकाळी उठतात, मग आंघोळ वगैरे करतात आणि फ्रेश होतात. मग परत त्यांचं शेड्यूल चालू होऊन जातं मंडे टू सॅटर्डे. कारण इकडे कसं आहे, लाईफ म्हणजे खूप पळापळीचे दिवस असतात. प्रत्येकाची लाईफ वेगळी असते, प्रत्येकाचं शेड्यूल वेगळं असतं. आणि काही लोक असे आहेत की त्यांना आराम करायला सुद्धा वेळ भेटत नाही, एवढा इकडे स्ट्रगल असतो. गावाकडून इकडे आल्यावर थोडासा त्रास होतो, 5-6 महिने किंवा वर्षभर तरी त्रास होतो, कारण की इकडे लोकांची लाईफस्टाईल वेगळी आहे आणि गावाकडची लाईफस्टाईल वेगळी आहे. इकडचं वातावरण सुद्धा वेगळं आहे, गावाकडचं वातावरण सुद्धा वेगळं आहे. गावाकडे कधी इकडचा माणूस गेला तर तो 8 दिवसामध्ये काळा टुक होऊन जातो आणि तिकडचा माणूस इकडे आला तर तो 8 दिवसामध्ये गोरा चिकना होऊन जातो. हा एन्व्हायरमेंटचा भाग आहे. पण इथलं वातावरण आणि इथलं काय म्हणतात जीवनशैली गावापेक्षा भरपूर वेगळी आहे. इकडे लोकांचे 8 तासासाठी जॉब करतात, कोणी 12 तासासाठी करतं, कोणी 14 तासासाठी करतात आणि प्रत्येकाचंही शेड्यूल वेगळं असतं. कोणाची फर्स्ट शिफ्ट असते, कोणाची सेकंड शिफ्ट असते, कोणाची थर्ड शिफ्ट असते. त्यामुळे लोकांच्या प्रायोरिटी सेट असतात, कोणी कोणाच्या लाईफमध्ये इंटरफेअर करत नाही. आता बघा 11-12 वाजलेत आणि माझा ब्रश करायचा बाकी आहे. मी आता ब्रश करतोय. 12 वाजता जर गावाकडे कोणी ब्रश करताना कसं दिसेल, कसं वाटेल? त्यावेळेस शेजारचा शिव्या घालेल, तुला काय लाज बीज वाटते का नाही, 12 वाजता उठून ब्रश करतोय, बघ सगळे लोक कामाला गेलेत. अशा गोष्टी आहे गावाकडच्या. पण इकडे तसं नाही, इकडे कोणी कोणाच्या लाईफमध्ये इंटरफेअर करत नाही, कारण की इकडे ओळख पाळख नसते. आणि इथे कसं 12 गावावरून लोक आलेले असतात, कोणी एका गावाचं नसतं. आणि जे गावाला आपण असतो लहानपणापासून ते आपल्याला ओळखतात, पिढ्यानपिढ्या एकत्र राहिलेलो असतो, त्यामुळे त्यांचा आपल्यावर अधिकार आहे रागवण्याचा आणि बोलण्याचा. इकडे तसं नाही. इकडे जर कोणी बोलायला गेलं ना, तुला काय करायचं रे, तू बघ ना तुझं, अशी भानगड आहे इकडे. आणि ते खरंच आहे, रिलेशनशिपचा होत नाही किंवा मग नात्याचा तेवढा संबंध येत नाही की तो तुला अधिकाराने रोकटोक करेल. तो अधिकार फक्त आपल्या आईवडिलांचा असतो किंवा मग आपल्या गावकऱ्यांचा असतो, जे आपल्याला पिढ्यानपिढ्या ओळखत असतात. तर चला आता मी ब्रश करून घेतो आणि Video अपलोड करतो.
होगा। अनिकेत वर्मा बाउंसर से स्वागत किया इनका हैदराबाद के फैंस। ये तो शुरुआत में ऐसी क्लाइमैक्स हो गया।
25 रन 3 विकेट. क्या कर रहे हैं? मित्रांनो, हे निशांचे नोटबुक आहेत, याला आपल्याला कव्हर लावायचे आणि कसे कव्हर सोप्या पद्धतीने लावतात मी तुम्हाला दाखवतो. प्लेन पेपर घ्यायचा, एक नोटबुक घ्यायची. हे नोटबुक आहे, कव्हरमध्ये टाकायचं याला, त्याचं मेजरमेंट करून घ्यायचं व्यवस्थित. या साईडने पण परफेक्ट आले, या साईडने पण परफेक्ट मेजरमेंट घ्यायचं. थोडं कमी जास्त झालं तर इकडे सरकून घ्यायचं हलकं हलकं. हा याच्यावर चमकवता व्यवस्थित. याच्यावर अशी रेंज पडली ही लाईन, याला असं उचलायचं, याच्या आतमध्ये टाकायचं, याला टाईट करून घ्यायचं व्यवस्थित. परत याला पलटी मारायचं. बाय. परत इकडं पण असं थोडीशी लाईन मारून घ्यायची, असं घ्यायचं. परत याला आतमध्ये टाकायचं, याला परत टाईट करून घ्यायचं. थोडं बुक पाहिजे तर मागे पुढे ऍडजस्ट करून घ्यायचं. चल रे मस्का. हे ना, हे दोन कोपरे कट करून घ्यायचे, दोन्ही एकत्र केलं तरी चालतात किंवा मग सिंगल सिंगल केलं तरी चालतात. क्रॉस याला कट करून घ्यायचं मस्त. इकडं पण क्रॉस कट करून घ्यायचे. दोन्ही साईडला कट झाले, इकडून पण आणि इकडून पण. आता याला उचलायचं, हे जे कवर दिसतं इकडचं याला उचलायचं असं, आणि हे जे पान आहे याला याच्या आतमध्ये टाकायचं.
परत याला पलटी मारून त्याला याच्या आतमध्ये टाकायचं.
हो.
आपला बुक रेडी.
बस पाठीचं कवर मध्ये
विषय का. आणि इथं आहे ना टेप चिपकवायची. चांगले जर पोरं असतील तर ह्याला काही होत नाही, पण अतरंगी पोरं असतील त्याला टेप चिपकवायची, कारण की निशान थोडा अतरंगी, याचं कवर राहत नाही. निशानच्या बुकला टेप लावावंच लागते, नाही तर हा 2 दिवसात पूर्ण पुस्तक गायब करून टाकतो.